सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी पंधरा हजार सहाशे एकतीस जागेंसाठी फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. गेले चौदा पंधरा दिवस फॉर्म भरण्यास सुरुवात आहे. अजूनही तेरा तेरा चौदा दिवस शिल्लक आहेत. पुढे जाऊन अजूनही फॉर्मची डेट वाढते, शंकाच नाही. जोपर्यंत सगळे डॉक्युमेंट निघत नाही तोपर्यंत फॉर्म भरू नका म्हणून आधी पण सांगितलं होतं आणि आता पण सांगतोय. थोडक्यात आजचा व्हिडिओ असा असणार आहे की महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन म्हणजे सत्तर पंच्याहत्तर टक्के कॉम्पिटिशन हे फक्त सहा ते सात घटकामध्ये असणार, लक्षात ठेवायचं. कारण की यावेळची स्पर्धा ही टोटली वेगळी असणार आहे. गेल्या वेळी जवळजवळ चाळीस ते पन्नास टक्के स्पर्धा ही मुंबईला होती, तुम्हालाही माहित आहे. सो यावेळच्या पोलीस भरतीला जे काही जिल्हे आहेत त्या पद्धतीनं सगळ्यात जास्त संख्येपासून सगळ्यात कमी जागा असणाऱ्या संख्येपर्यंत जर बघायला गेलं तर एक आठ घटक आपण असे काढले की त्या आठ घटकांमध्ये जबरदस्त कॉम्पिटिशन असणार आहे आणि स्पर्धा डिवायडेड होणार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे स्पर्धा तुमची विभागली जाणार आहे. सो यावेळीचा कट ऑफ हा वेगळ्या पद्धतीचा असणार आहे. सो फॉर्म भरताना प्रॉपर नियोजन करा. ज्याला फॉर्म भरता येणार प्रॉपर त्याचं सिलेक्शन हे तिथंच वीस पंचवीस टक्के झालं असं लक्षात ठेवायचं. कारण की गेल्या वेळीचा कट ऑफ काय किंवा एस सी बी सी ई डब्ल्यूचा सुद्धा मॅटर यावेळी खूप मोठा होणार, लक्षात ठेवा. गेल्या वेळी सांगितलं होतं की त्यावेळीची कंडिशन वेगळी होती, त्या कंडिशनला पकडून तो कट ऑफ बघून जर दोन कास्टनी जर फॉर्म भरले तर लक्षात ठेवायचं चुकणार आहे तुम्ही, लक्षात ठेवा. सो यावेळी कोणकोणत्या घटकामध्ये किती कॉम्पिटिशन किंवा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के कॉम्पिटिशन ही कोणत्या घटकामध्ये असणार आहे याचा व्हिडिओ आपण कंटिन्यू बघणार आहोत. सो खूप दिवसानंतर तब्येत जरा परत ठीक होत चाललेली आहे. गेले आठ नऊ दहा दिवस तुमच्यापासून लांब आहे टोटली, तरी पण टी ए भरती, अग्निवीर भरतीमध्ये निकालाचा नुसार जलवा झालेला आहे आणि मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस, पुणे पोलीस जे काय असेल त्याला तर काय सुट्टीच नसणार आहे. सो आता जे कोल्हापूर आर ओ किंवा टी ए भरती चालू आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांचं फिजिकल बसले त्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा असतील. पुढच्या काही गोष्टी आहेत, मेडिकल असेल, कागदपत्र असेल, टी एला लेखी आहे, मेडिकल आहे किंवा अग्निवीरला सुद्धा फायनल जॉईनिंग असेल. तुम्हाला जर कोणत्याही तुम्ही अग्निवीरची तयारी करत असाल, आता तुमचं फिजिकल आणि बाकी काय झालेलं असेल तर कुठे काय प्रॉब्लेम असेल तर शंभर टक्के या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एक मेसेज करावा लागेल, तुम्हाला शंभर टक्के आपण मदत करणार आहोत. कुठला पण कुठला पण आर ओ असू दे, कोणता पण आर ओ असू दे, सगळ्यांना मदत करणार, लक्षात ठेवायचं. सो ज्यांना मेडिकलसाठी असेल किंवा इतर घटकासाठी असेल, तुम्हाला मदत हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. सो आपण येऊयात मूळ मुद्द्यावरती. तर सत्यात सत्तर ते पंच्याहत्तर टक्के कॉम्पिटिशन ही सात ते आठ घटकामध्ये असणार आहे. ते घटक बघूयात आणि मग कशा पद्धतीनं यांचा कट ऑफ कमी जास्त होणार किंवा याची पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनल नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं नवीन काही ग्रुप आहे टेलिग्रामचे, ते सुद्धा ओपन केलेले आहेत, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून भरतीच्या पहिल्या दिवसापासून शेवट दिवसापर्यंत आपण आपल्याला मदत करणार आहोत. तर बघूयात पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी सगळ्यात जास्त स्पर्धा म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के स्पर्धा कोणत्या घटकामध्ये असणार आहे याचं चित्र आपण आता बघणार आहोत. कशा पद्धतीने याच्या कटावरती परिणाम होणार हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा, स्पर्धा सगळ्यात जास्त गेल्या वेळी मुंबई पुणे सारखं होतं, पण ह्यावेळी आठ घटक आहेत जिथं स्पर्धा ही विभागली जाणार आहे, पूर्णपणे विभागली जाणार आहे. कुठं फॉर्म भरू कळण झाले, जागा कमी जास्त प्रमाणात आहेत पण त्यात त्यात जास्त पण आहेत आणि त्यानंतर मग आठ घटक सोडले तर जागा कमी कमी होत जातात, लक्षात ठेवायचं. सो सत्तर ते पंच्याहत्तर टक्के स्पर्धा ह्या आठ घटकामध्ये असणार, लक्षात ठेवायचं. कोणकोणते घटक बघा क्रमाने. पहिला म्हणजे मुंबई शहर. मुंबई शहरमध्ये तर गेल्या वेळी तीस ते चाळीस टक्के कॉम्पिटिशन होती इथं. दुसरा घटक पुणे शहर, इथं सुद्धा खूप मोठी कॉम्पिटिशन असणार आहे, कारण की त्यातल्या त्यात क्लायमेट वगैरे बघायला गेलं ड्युटीसाठी सुद्धा जागा जास्त आणि शहर चांगलं, क्लायमेट पण चांगलं, त्यामुळे पुणे शहर सुद्धा त्यातल्या त्यात मुलं आता चूज करल्यात. मुंबई शहर क्लायमेट सगळ्यांनाच माहित आहे, वर्कलोड तर सगळ्यांनाच माहित आहे, विषय सोडून द्या. मुंबई शहर, पुणे शहर सुद्धा फॉर्म भरणार आहेत, लक्षात ठेवा मुलं. तिसरा म्हणजे मीरा भाईंदर, इथं सुद्धा खूप साऱ्या अर्ज येणार, लक्षात ठेवायचं. एक दोन तीन मोठ्या प्रमाणात अर्ज येणार आहेत आणि स्पर्धा डिवायडेड होणार आहे. मुंबई शहर, पुणे शहर, मीरा भाईंदर, नंतर मुंबई लोहमार्ग, मुंबई लोहमार्ग, मुंबई शहर, मुंबई लोहमार्ग सुद्धा यावेळी मोठ्या प्रमाणात जागा आहे. सो मुंबई शहर, मुंबई लोहमार्ग इथं सुद्धा इथंच जवळजवळ कॉम्पिटिशन इथंच जास्त करून कटणार आहे, लक्षात ठेवा. पहिला इथं होती कारण लोहमार्गच्या जागाच नव्हत्या किंवा कमी होत्या, यावेळी लोहमार्गला पण जागा चांगल्या आहेत, त्यामुळं मुंबई लोहमार्ग भरायचं की मुंबई शहर अशी सुद्धा परिस्थिती पोरांची तयार झालेली आहे. सो मुंबई लोहमार्गला सुद्धा फॉर्म भरता येतोय. ह्याच्या नंतरचा व्हिडिओ असेल मुंबई लोहमार्गला फॉर्म भरणं चांगलं की मुंबई कॉन्स्टेबल किंवा मुंबई शहरला फॉर्म भरणं चांगलं, ह्याचं सगळं मार्गदर्शन तुम्हाला करणार आहे, कारण की कोणच सांगणार नाही महाराष्ट्रामध्ये, लक्षात ठेवायचं. सो मुंबई लोहमार्ग. पाचवा घटक आहे ठाणे. ठाण्याला सुद्धा तुम्ही बघितलाय, त्याच्या त्यात पुण्यानंतर ठाणे आणि मग मुंबई, नवी मुंबई आणि मग मुंबई अशा पद्धतीने टप्पे आहेत, लक्षात ठेवा. सो ठाणे, ठाण्याला सुद्धा यावेळी कॉम्पिटिशन जोरात असणार आहे. नंतर सहावा आहे नागपूर. जागा मोठ्या प्रमाणात असल्यामुळं नागपूरला सुद्धा कॉम्पिटिशन जास्त असणार, लक्षात ठेवायचं. नंतर सातवा आहे घटक नवी मुंबई. नवी मुंबईला सुद्धा जागा त्यातल्या त्यात जास्त आहे. सो इथे सुद्धा नवी मुंबई, मुंबई लोहमार्ग, मुंबई शहर या तिन्ही ठिकाणी सुद्धा कॉम्पिटिशन तिथले तिथे कटणार. ते जे जिल्हे झोन आहे पुणे, नवी मुंबई, लोहमार्ग मुंबई आणि मुंबई शहर अशा पद्धतीने आणि ठाणे, सो तिथले तिथेच कॉम्पिटिशन कटणार, लक्षात ठेवा. सो नवी मुंबई त्याच्यामध्ये येते. आणि शेवटचा घटक म्हणजे पिंपरी चिंचवड. मागच्या वेळी पण सांगितले नवीन पोलीस ठाण्यांची निर्मिती ह्या त्या आणि सगळ्या जागांचा जो काय आहे त्या त्या जागा जास्त इथं पडलेल्या, लक्षात ठेवा. सो इथं जर बघायला गेलं पिंपरी चिंचवड आणि पुणे शहर एकाच जिल्ह्यातले लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने इथं सुद्धा कॉम्पिटिशन होणार आहे. ते दोन आणि हे जे आहे मुंबई शहर, नवी मुंबई आणि मुंबई लोहमार्ग हा विषय मीरा भाईंदर पण येतो याच्यामध्येच, आणि ठाणे, नागपूर असे जवळजवळ सात ते आठ घटक आहेत जिथं खूप मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन ही डिवायडेड होणार, लक्षात ठेवायचा. यावेळेचा कट ऑफ आता याच्यावरती बोलूयात. आता एकदम तुम्हाला समजलं असेल की सत्तर पंच्याहत्तर टक्के स्पर्धा इथं असणार आहे. मग सर स्पर्धा कमी होणार का? कमी होणार की वाढणार?
किंवा काय होईल लक्षात ठेवा. तर स्पर्धा ही फक्त विभागली जाणार आहे, विभागली जाणार, कारण की अजून सुद्धा अर्ज कुठे कुठे कशा पद्धतीने आलेत हे सगळ्यांना माहित नाही. कारण की शेवटी शेवटी सुद्धा खूप सारी मुलं फॉर्म वेट करतायत. आता सुद्धा काही मुलं आहेत, सो तुम्ही फक्त सांगा तिथंच आम्ही फॉर्म भरणार, कारण पाठीमागच्या वेळेचा इतिहास त्यांनी बघितलाय की जिथे जिथे सांगितलं तिथे तिथे पोरं आपली निवड झाली होती. कारण फॉर्म भरणं सुद्धा हे वीस पंचवीस तीस टक्के काम हे डोक्यानं करावं लागतंय. पाठीमागचा कट ऑफ असेल किंवा स्पर्धा असेल किंवा पॅटर्न असेल, लेखीचा असेल, कशा पद्धतीने क्वेश्चन येतात, भर कुठे आहे किंवा कोणत्या घटकामध्ये कॉम्पिटिशन कमी आहे, कोणत्या घटकामध्ये जास्त आहे, हे सुद्धा खूप महत्त्वाचं लक्षात ठेवा. खूप सारे मेसेज जवळजवळ हे पोलीस भरतीचे फॉर्म भरायला चालू झाल्यापासून परत साडेनऊ हजार मेसेज आपल्याला व्हॉट्सअपवरती पेंडिंग आहे, लक्षात ठेवा. सो एवढी मोठी कॉम्पिटिशन आहे, लक्षात ठेवा. सत्तर ते पंच्याहत्तर टक्के स्पर्धा याच्यामध्ये असली तर ही जी स्पर्धा आहे ती काय होणार आहे, विभागली जाणार आहे, विभागली जाणार आहे. गेल्या वेळी जर असं काय होतं, पुणे आणि मुंबई अशा पद्धतीने थोडीशी त्यातल्या होती, पण यावेळी वेगळ्या पद्धतीने आठ घटकामध्ये त्यातल्या त्या जागा जास्त आहेत, त्यामुळे ही जी स्पर्धा आहे ना कमी होणार ना जास्त होणार, ही विभागली जाणार आहे. आता हे डिपेंडिंग असणार त्यावेळी शेवटी जे फॉर्म येतात त्याच्यावरती. हे सगळं गुलदस्त्यात आहे, हे सगळे सगळं आता गुलदस्त्यात लक्षात ठेवा. सर मग कट ऑफचा काय विषय होणार, कट ऑफ काय होणार, तर कट ऑफ सुद्धा कमी जास्त होणार, कट ऑफ हा लागणारा कमी जास्त लागणार, लक्षात ठेवा. सो आता एवढं सगळं सांगितलं तुम्हाला की सात ते आठ हे घटक आहेत, ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन सांगितले. हे झालं शिपायासाठी, लक्षात ठेवा, कॉन्स्टेबलसाठी. पुढचा घटक असेल तो म्हणजे चालकचा, चालकवरती पण व्हिडिओ बनवणार, कारागृहवरती पण, बॅट्समन पण, एस आर पी एफ पण, सगळे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन जातील. पण आता ह्यातला कोणता घटक चूज करायचा, प्रॉपर डोक्यानं काम करा, अजिबात गडबड करू नका. सगळ्यांनी प्रॉपर नियोजन करून तुमचा फिजिकलचा स्कोर किती, तुमचा लेखीला किती स्कोर येऊ शकतोय आणि मग टोटल किती होते आणि मग कट ऑफ किती लागू शकतोय, गेल्या पॅटर्न कशा पद्धतीने होता पेपरचा, फिजिकलला फक्त चाळीस घेतले, अडतीस घेतले, बत्तीस घेतले म्हणजे होत नसतं, लेखी सुद्धा खूप महत्वाचे आहे, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं प्रॉपर नियोजन करा. यावेळी कट ऑफ हा सुद्धा प्लस मायनस होणार आणि कॉम्पिटिशन ही विभागली जाणार, लक्षात ठेवायचं. हे झालं शिपायासाठी, पोलीस भरती दोन हजार पंचवीस साठी. आता तुम्ही जर ह्या कोणत्याही घटकाची तयारी करत असाल, ह्या ह्या घटकामध्ये फॉर्म भरला असाल, तुम्हाला जर वर्दी हवी असेल, कॉम्पिटिशन तर आहेच, प्रत्येक जण तर सोर्स वापरणारच आहे, पण महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सोर्स मी तुम्हाला देतोय. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ बॅच, पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच असलेली बॅच आपण तुमच्यापर्यंत देतोय. ही जी बॅच आहे पंधरा हजार तीनशे तेवीस, याच्यामध्ये छत्तीस जिल्हा पोलीस भरतीसाठी सगळे क्वेश्चन तयार करून घेतलेले आहेत. पाठीमागचे सर्व घटक म्हणजे पोलीस शिपाई, चालक, S R P F, constable, batsman आणि कारागृह असं अशा पद्धतीने पाचशे पाचशे घटकांचे सगळेचे सगळे तयार केल्या. प्लस याच्यामध्ये दोन हजार पेजेसचा समावेश आहे, तब्बल दोन हजार पेजेस याच्यामध्ये आहेत. त्रेपन्न प्रश्न मागच्या वेळी होते, त्यावेळी फक्त गणित बुद्धिमत्ता घेतला नव्हता, यावेळी गणित बुद्धिमत्तेला सुद्धा हात घातलेला आहे आणि एवढे प्रश्न दिले आहेत की त्यातलेच प्रश्न येणार, दुसरे प्रश्न येणारच नाहीत. सो मागच्या वेळी गणित बुद्धिमत्ता सोडून त्रेपन्न प्रश्न होते, यावेळी सगळे पकडून सत्तर पंच्याहत्तर क्रॉस प्रश्न होणार, लक्षात ठेवायचं.
तुम्ही कुठल्याही जिल्ह्यातली पोलीस भरती देत असाल, कोणत्याही जिल्ह्यातली पोलीस भरती देत असाल, कोणत्याही महाराष्ट्रातल्या कोणत्याही गावात असाल, कोणत्याही जिल्ह्यात असाल, घर बसल्या फक्त ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअपवरती एकच मेसेज करा, पाच मिनिटांमध्ये तुम्हाला पीडीएफ भेटून जाईल. त्याबरोबर तुम्हाला डाएट प्लॅन सुद्धा फ्री दिलेला आहे. म्हणजे शंभर मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तीन किलोमीटर, पाच किलोमीटर शॉर्टपुट थ्रोसाठी एक कॉम्बो डाएट प्लॅन तीन पेजचा तयार केला आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कशा पद्धतीने तुमचा आहार पाहिजे हे सुद्धा तुम्हाला नव्याण्णव रुपयाची डाएट प्लॅन सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला मोफत दिले. सो बघा, हे सगळं प्लस सगळेचे सगळे विषय कव्हर केले, सगळे म्हणजे सगळे, मराठी ग्रामर असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, जीके जीचे सगळे विषय सोबत पाठीमागचे सगळे प्रश्नपत्रिका सोडून दिले आहेत. प्लस एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंत वर्ग दोन वर्ग तीनचे अतिसंभाव्य प्रश्न जे आहेत ते सुद्धा याच्यामध्ये दिलेले आहेत. सोबत पोलीस प्रशासन सुद्धा दिलेलं आहे आणि त्याचबरोबर तांत्रिक प्रश्न प्रत्येक जिल्ह्यानुसार सुद्धा दिलेले आहेत. काहीही शिल्लक ठेवलेलं नाही, काहीच शिल्लक ठेवलं नाही. जर तुम्हाला ह्या घटकामध्ये वर्दी हवी असेल प्लस इतर जिल्ह्यातल्या कोणत्याही पोलीस भरती तयार करत असाल तर तुम्हाला ही पीडीएफ अतिशय महत्त्वाची असणार आहे. यावेळी निकाल बदलून देणार म्हणजे देणार, यात शंकाच नाही. सो ज्याला ज्याला यावेळी वर्दीवरती यायचं लक्षात ठेवा, त्यांना ही पीडीएफ हवी असेल तर लक्षात ठेवा चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याहत्तर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा, पंधरा हजार पीडीएफ असं म्हणून मेसेज करा. स्क्रीनवरती दिसलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता. आता याची किंमत काय, तर पंधरा हजार प्रश्नसंच प्लस डाएट प्लॅन सुद्धा याच्यासोबत मोफत देतोय. किंमत याची आहे सातशे रुपये आणि आपण देतोय फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपये. आपण देणार आहे फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. घर बसल्या तुम्हाला पाच मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलमध्ये ही पीडीएफ भेटणार आहे. डिलीट वगैरे काय होणार नाही. पोलीस भरती शेवटच्या दिवसापर्यंत वापरा किंवा पुढच्या दोन तीन वर्षासाठी वापरा, सगळ्यांना एकच रकमेनं लाईफ टाईमसाठी देणार आहे. परत ही डिलीट होणार नाही, ह्याला लाईफ नाही आहे की दोन महिने तीन महिन्यांनी डिलीट होणार, परत विकत घ्या, असले काही विषय नाही आहे. सो ज्याला ज्याला यावेळी वर्दी काढायची आहे, छत्तीस पोलीस भरती जिल्हे जे आहेत त्या सगळ्या घटकांसाठी महाराष्ट्रात गाजलेली पीडीएफ लक्षात ठेवा. मी स्वतः तयार केलेली पीडीएफ तुम्हाला जर हवी असेल तर शंभर टक्के यावेळी इतिहास होणार तुमच्या नावाचा या पोलीस भरतीसाठी. प्लस पंधरा हजार तीनशे तेवीस आणि डाएट प्लॅन सुद्धा मोफत दिलेला आहे. सगळं जे सगळं तुम्हाला मिळणार आहे. चौऱ्याऐंशी अडुसष्ट चौऱ्याऐंशी अडुसष्ट नव्याण्णव एकसष्ट अठ्ठ्याहत्तर या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. सो ज्यांना ज्यांना यावेळी वर्दी हवी असेल त्यांनी त्यांनी वेळ न घालवता लक्षात ठेवा. अजूनही सांगतोय, तुमच्याकडे कमीत कमी लेखीसाठी तीन ते साडेतीन महिने प्लस आहेत. आत्ताच घेतला तर सात आठ वेळा रिव्हिजन झाली तर समजा यातले वीस पंचवीस तीस प्रश्न जर येऊन गेले तर निकाल इकडचा तिकडे होऊ शकतोय, रात्रीचा दिवस होऊ शकतोय, पूर्ण रात्रच कॅन्सल होऊ शकतं. लक्षात ठेवायचं, वर्दी तुमच्या अंगावरती चढणार आहे मात्र नक्कीच. सो वेळ न घालवता स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. त्याच पद्धतीनं मगाशी जशी सूचना दिली की टी ए भरती असेल किंवा अग्निवीर भरती असेल, फिजिकल लेखी काय काय झालं असेल, तुम्हाला काय प्रॉब्लेम येत असतील किंवा काय अडचणी असतील तर शंभर टक्के या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअपवरती एकच मेसेज करायचा आहे, तिथं सुद्धा तुम्हाला मदत करून येणार, लक्षात ठेवायचं. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि ते थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.